नमस्कार गावल्यानो, तर मी आज जातो आमच्या इकडे, म्हणजे जरा आमची शेत जमीन आहे तिकडे, म्हणजे आमच्या शेतात.
शेतात
सो माझ्यासोबत असं
येतली.
हुमलो
आ
आणि यो आहे आदित्य.
आ
होय, वाड्याकडे म्हणतो आम्ही, तर तिकडे जातो आता वाड्याकडे. आदित्य जरा दाखवतोय काय काय आहे तिकडे. काय नाही, फक्त जमीन अशी पडीक जमीन आहे, बघूया. खूप दिवस झाले जाऊक नाही.
सँडल घाल झाला शे.
हा, तर म्हटलं आता जाऊया, बसलेलो असेच टाइमपास करत, तर म्हटलं जाऊया बघून येऊया कसा काय चालला आता. एक दोन वर्ष नंतर जातो, बघूया आता कसा होता आता. चल्लो गाईच, हे बघा जातो होय इथं वाट आमका माहिती ना, पहिले आम्ही हयसून यायचे
काय झालं वाट मी यालाच नाही म्हणा.
आणि हे आता होमल्यान हयसून आणलं, जसं काय फिरत नाही तसं आणलंच. काय तुला समजलं पाहिजे.
काय बोलतो? अरे
अरे ही वाट दिसते ती सगळी आपल्या तिकडूनच जाते, तर जायचं. ऊन तर भरपूर आम्ही ऊन लय का
अरे ऊन लय म्हणजे सदतीस अडतीस अंश मला तापमान आहे, सगळे करतो.
सदतीस.
हम्म तेच
चार्जिंग किती आम्ही
नाही नाही
सांग ना.
नाही माझ पण चालू नाही.
मेरे पास है ना भाई चार्जिंग.
ते रान कोंबडे दिसते
हा दिसतली.
आधी ते टोपी दाखव जरा कसली
त्यावेळी उमेश शेती करायची लोक.
अरे माहित आहे
आता हे किती दिवस झाले बघ शेती. हा हे बघ कसं हे बघ, तू करी शेती. लहान असताना ह्याच्यात पाणी होत माहिती. हा
हा
काय
गरम होता उन्हामुळे.
हे हे मेले मोठं म्हणजे डुरको एवढं मोठं होतो
डुरको हो
आणि उडी वर नाही घालायचं ते.
थंयसून ना, तेव्हा आमची उंची कमी होती.
हा आता ह्याला मोडाच
बघला मेला हा
त्या मला आयुष्य ह्यांना थंय जायचं म्हणजे लय लांब.
लय वाटा.
नाही तर पलीकडे धरणात जायचं. तेव्हा
अरे अब होय होय पाणी लय असता पावसात इथे.
हे उमेश धर जरा. ही जी पहिली विहीर होती ना ती ही अजून पाणी हा. हे बघा. दाखवलं. चल वाडो आमचो. वाडो म्हणजे थंय वाडो होतो असं. थंय म्हणजे वाडो म्हणजे बैलांका बांधतात तो गोटो. कोणाकोणाकडे गोटो म्हणतात, आमच्या इकडे वाडो म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात तर कमेंट करून सांगा. आणि असे पहिले ह्या करत भात वगैरे तर करतात ना, जोडायचा काम तर इथे करायचं. इथे मोठा असा खळा होता या सगळा. काय काय जायचा पप्पाने असे काजी लावले नाही, साफ करूचे रवले होत ते करूचे बघूया कधी वेळ भेटत तर साफ करून घेऊ. काजी पण दिसतच नाही, त्याच्यापेक्षा जंगलच लय दिसता. हे बघा गाईज, ही सगळी जी जमीन दिसते हे पूर्ण हे सगळे आमचीच आहे. हे बघा उमेश वगैरे हे सगळे आमचीच आहे जमीन. तर पण इकडे ती एकच विहीर आहे, पण पिण्यायोग्य असं पाणी नाही आहे. ती बघू आता विहीर खणायचं म्हणतो आहे इथं, पण बघू. आणि इथे घर वगैरे बांधलं तर मस्त एकदम शांतता आहे. पण कोण कोण म्हणतात वाघ इलो हा, प्राणी वगैरे भरपूर आहे तिकडे, त्यामुळे कोणी ते राहत नाही. हा रे काय म्हणत होता?
स्विमिंग पूल आणि सगळं असणार.
स्विमिंग पूल काय?
मावडी झाली.
इकडे पण आपली जमीन आहे, इथून वरती पण सगळे. बरोबर नेतो माका चुकीचं माहिती.
ही वाट काय मा पुढे टाकला असतो, वाघ बी गेलो माका खातलो. तो असं वरती जायचं.
आहे ना, आपल्या जाताना नानच्यावाडीच्या साईडनं जातो असेल, लय लांब पडताना.
हळू जाऊया ना, त्याच्यात काय चालेल. हा हे वडाचं झाड आहे ना.
असं धनाचं वरती माड गावतो आपला वाडो गावतो.
हा धन्याचं वाढवा तिकडे दाखवतो. दिसतलो ना म्हणलं हयसून जाताना. तू गेलो हयसून कधी?
तू घेऊन येलो आमच्या थंय गेलं का डायरेक्ट वरती धनापासून जाऊ होता.
हयसून आता खंय जातलो माका नाही माहिती.
तू घेऊन येलो
मी सरळ वाटेन चलतो म्हणलं, ही वाट त्या रस्त्याकच संपतली. हाय
तिकडे ट्रेकिंगला काय आहे?
भारी वाटतं रे.
गड आहे आपला हे आहे.
म्हणजे वडा किती वर्ष झाली असती वडा?
काय हा लय वर्ष झाले
आपल्या पप्पांच्या आणि तेव्हापासून असतो आजा पंजांच्या वेळातला.
आजा पंजांच्या वेळेपासून.
खाली बघून या म्हणल्या. होय त्यांच्यात धनांचाच आहे. काय लागला मरे सगळ्या अशा. होय होय बरोबर. हो धन्यांचं वाडो. हो धन्यांचे बैल बिल होय बांधायचं. खाली बांधलेला आहे पहिलं होतो तो तो वेगळा. आता जाऊया पुढे. पुढे आता रस्तो गावतलो, थंयसून मग रस्त्यान घरा जावचा आहे. जाम तापा काय
नाही बघ ना, रोडवर जाता लाव. चकवा लागेल. चकवा दुपारच्या काळात चकवा.
का नाही लागत. इकडे बघून येऊया ना का
काय
नाही मी पण नाही जात. चल जाऊया रस्त्याने. हा जाऊया तिकडे काजू बिजू लागली.
जंगल सफारी. हा धन्याने काजी खय हो.
याला इथे काळजी लावून आम्ही दिलो.
हा ये हो ये हो ये.
हा
काजी हो काढूक सांगणार ना च हत खय पण
काढशील आता रान बघ
वरच काय नाही त्याच्या. इलो बाबा रोड वर इलो.
रोडा केला.
हम्म.
जंगलला रोड.
ते रोड आहे आपला काहीच तर आपला कडे घराकडे जायचा, थोडा लांब पडतला जाऊ शकतो. जाऊया घरा. आता कुरकुरे नाही खावा हय रोडवर हय तर बस हवे.
चला
हा
चल मन कर.
लागला रे
लागलं दांडो बसलो कपडा टाम
दांडो बसलो.
त्याच्या डोक्यावर बसलो. काठी दुसरी होती ही लहान हा, त्याच्या दुसरी होती ती मोठी होती आणि मी करत होतो साप ह्यो होतो मागे.
टनकन बसलो. हम्म क्या रे बागे बागे काजू आहे खया एक पण दिसत नाही.
अरे खय काजी आहे दराक नाही आता गावावर तर काय मजा होती. चल थंय बसानच खाऊया कुरकुरे. चल वाघ खाय
कोणी कोणी
वाघ खाय एक प्राणी दिसाक नाही गोयलो. ऊन लागता वाटतं मग बाहेर पडा. बसलो रस्त्यावर.
एकदाचे
पण त्यापेक्षा म्हणजे घराकडे राहण्यापेक्षा वाय जरा थंड तरी वाटतं.
काय थंड नाही वाटत.
काय हय थंड नाही वाटत तुका? घराकडे लय गरम होता.
हम्म
काय करतो तू?
पडतोय का?
अरे चांगलं वालं बघायचं ना.
फुटको काय बघलं ऐकता नाही दगड घे.
दांड घे
दांड्यान काय फुटला कोळ्या दगड घे.
खयचा फोड ह्या फोड की त्या फोड.
आधी वेपर्स फोड.
<laughs> अरे तसे नको घेऊ, अक्की असतील ते घे. आ तसं ना अक्क्या आता आणलं तसाच रे, फक्त बघून घे.
काय करता तो बघा. खाते बाबा.
थांब ना मिक्स करू.
उद्या जेवूक जायचा तसा संख्याकडे.
हो हम्म उद्या जाऊया
नाही नेला कान पडा फोन टाकीन.
जाऊया जाऊया.
माहित आहे.
आमच्याकडे एका हेळू म्हणतात, हेळाचा फळ. तुमच्याकडे काय म्हणतात तर कमेंट करून सांगा.
दाखव आधी का.
का अरे दगड घे, नाही फुटायचा त्याने, काय उगाच काय.
फुटलं.
हम्म कडक आता
फुटलं मग.
हम्म. अरे हय उडावलाय.
का नाही उडवलेला ना, दुसरा आणतात दगड आण.
हे खा आधी.
मगाशी काय सांगत होते तुका मगाचपासून? किती वेळ आता, किती वेळ लागलो आता? अरे ऐकायचा ना.
हा तेच भारी आहे. ते बदम
बदल सारखे हा बघ हा काय म्हणतो तू?
अरे काळजी होते मस्त.
खय काजी होती? हड एक दोन काजी, त्या काजी कसले काढतात कोणीतरी काढले ना वाटत.
मग तू काय
काय आला?
काय आलं?
अरे कधी करतलो मग?
अरे तो गाडी
आवाज ब्रेक होता.
त्या दिवशी वाचलो, घरात गेलो.
हा असून दे. तू तू इल कधी?
नेटवर्क
मुंबई कधी दिलो गावा? दोन दिवस झाले.
दोन दिवस म्हणता. कधीच इलो ना? खरा बोल मेला, खरा बोल. हा मग सासरवाडी का काय?
अरे कर्म सासरवाडी
हातात
घराकडेच आहे आमच्या. मेलाय दोरा लागतोय
डोरा डोरा टाकतो,
हा
मागा.
गाडी कशा घालतो?
माका गावात सुचत गाडी ना.
का आला?
गावात गेल्यावर माका गाडी सुचत तर काय करू?
हा
नको ठेवू रे, लय गाडी घातलंय मी, नको.
हड हड गाडी घातलेला ठेवतलो
शी, नको रे.
नको लाटत काय का?
हा शुभम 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 चल चल चल.
पोरी
हा संध्याकाळी ये, संध्याकाळी ये.
व्हिडिओ बघा परवा आमचो. मग बाई तुका फेमस करतला. काय काय म्हणता?
एडिटिंग करायचं माका ताप म्हणता
<laughs> लय लय तापतो ना.
रात्रभर.
आणि आशिष काय काय बोललो हा? काय काय शिवाय दिला ना, ते सगळे सगळे दिसले पाहिजे. हा सगळे दिसणार, मी टाकणार.
मधला कट करू.
<laughs> आता आपलं बाहेरचो रोड हा, थंयसून आता जातो घराक आम्ही.
हं?
चलो बघूया दुकानात काय घेऊया का.
घेऊया काहीतरी घेऊ, थंड बघू तिथे असेल तर.
थंड काय.
हं? वाढवत नाहीत रेस. आम्ही तिथे का धावताना हो. नाही चार होतो. नाही रे, तर वाढूचा काही इश्यू नाही.
चला आम्ही आता इथून जातो घराक. व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करा, चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि आणि नवीन नाही हो, जुनं जातो तो पहिल्यापासून हा.
जुनो माणूस नवीन नाही का?
आणि काय नाही हा. चल कमेंट करा व्हिडिओ कसं वाटलो तो.
टाकतो
टाकेल ना.
आंबे बघा सगळं सांगते आहे.
चला ए चल टाटा टाटा कर, ए टाटा कर, ए आदित्य Tata कर, तू कर टाटा.
Bye bye, टाटा.
अच्छा चला टाटा टाटा.